नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज माझ्या रेसिपीमध्ये, रेसिपी चॅनलवरती मी जी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ती अगदी साधी, सोपी, सरळ पद्धतीने केलेली शेवयाचा उपमा हा प्रचलित नाव आहे किंवा त्याला फोडणीच्या शेवया पण म्हणतात, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता त्यासाठी जे साहित्य लागतं, पदार्थ लागतात, ह्या मी शेवया घेतल्या आहेत, ह्या मी सोलारमध्ये भाजून घेतल्या होत्या, पण त्या तेलात थोड्याशा परतल्या कारण चव चांगली येते. बाकी सामान जे पदार्थ जे घेतलेले आहेत ते का टमाटा घेतला आहे, सिमला मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहे, कढीपत्ता घेतला आहे, कांदा, हे वाटाणे घेतलेत, अद्रक किसून घेतले, लसणाच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे. तर फोडणीचं जे साहित्य आहे त्याच्यामध्ये घेतली मोहरी, बडीशोप, जिरे, मसाला घेतला आहे, गरम मसाला सोलारमधला, मीठ घेतलं आहे, हिंग घेतला आहे, हा मॅगी मसाला घेतला आहे, तिखट घेतला आहे आणि हळद घेतली आहे. एवढे सगळे पदार्थ आपल्याला लागणार आहेत. आता आपण रेसिपी सुरू करूयात. आपण बघू शकता गॅसवरती कढई तापवायला ठेवली आहे, तापवलेली आहे चांगली. त्यात तेल टाकूयात. त्यात थोडंसं तेल कमी टाकतात कारण आपण शेवयाला खूप भाजायला तेल घेतलं होतं, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. तेल चांगलं तापले, आपण मोहरी टाकून घेऊयात. लागलीच जिरे, बडीशोप आणि शेंगदाणे सांगायचं राहिलं होतं माझ्याकडनं, ते शेंगदाणे पण टाकूया. तर शेंगदाणे चांगले परतून झाले तर त्याच्यात आपल्याला कांदा घालायचा सगळ्यात पहिले. कांदा थोडा परतून घेऊयात. आता सगळ्यात पहिले आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, नंतर गाजर टाकायचे आहेत. गाजर एकदा चांगले फ्राय करून घेऊयात. आता सुरुवातीला जे आहे ते आपल्याला अद्रक, लसूण दोन्ही टाकायचं आहे. हे छान परतून झालं, याच्यामध्ये आपल्याला सिमला मिरची टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचा आहे. टमाटर झालं की लागली मटर टाकायचे हिरवे. आता ह्याच्यात थोडं झाकण ठेवून देऊ, छानपैकी याला वाफ येऊ देऊ, मंद आचेवरती वाफ येऊ देऊ.
आपण बघू शकता आपलं भाज्या छानपैकी परतलेल्या आहेत. कांदा, टमाटा, सिमला मिरची सगळं परतले. आता सगळ्यात पहिले आपल्याला याच्यामध्ये एक चिमूटभर छोटा चमचा जे आहे ते हळद टाकायची आणि लागली दोन प्रकारचे रंग तिखट आहे ते टाकायचे. ते झालं की गरम मसाला टाकायचा आहे. ह्याला हलवून घेतलं की याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा. तसं टाकताना आपण एक वेळ इकडं तिकडे होऊ शकतं पदार्थ, त्यात काही प्रॉब्लेम नाही. हा जे आहे तो मॅगी मसाला टाकायचा आहे. हे झालं की याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे गरम पाणी करून ठेवलं आहे ना ते थोडं थोडं टाकायचं, आवश्यक तर तेवढंच टाकायचं, कारण शेवया भिजतील एवढं पाणी टाकायचं असतं याच्यामध्ये. आता यात चांगली उकळी होऊ द्या, म्हणजे भाज्या चांगल्या शिजू द्यात आणखीन. बघा छानपैकी रस्सा तयार झालेला आहे. आता याच्यात थोडीशी चवीपुरती आपल्याला थोडी मी कोथिंबीर टाकायची, नंतर गार्निशिंगला आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे. आता ह्या ज्या शेवया आहेत ना ह्या ह्याच्यामध्ये सोडायच्या आणि लागलीच हलवायचं. पाणी कमी पडलं तर टाकता येतं पुन्हा. थोडं पाणी आणखीन लागणार आहे, आपण थोडंसं गरम पाणी केलेलं आहे ऑलरेडी. तर ह्या शेवया ज्या आहेत ना एक पाच मिनटं छानपैकी आपण शिजू देऊयात. छानपैकी आपल्या ह्या शेवया झाल्या आहेत. याला म्हणतात शेवयाचा उपमा किंवा मसाला शेवया. पाच मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून छानपैकी उकळी येऊन मंद आचेवरती. आपण बघू शकता आपल्या शेवया होत आलेल्या आहेत छानपैकी. आता एक थोडीशी चवीपुरती आपल्याला चिमूटभर साखर टाकायची. पुन्हा एकदा हलवून घेऊ आणि पाणी आटेपर्यंत त्याला होऊ देऊ. आपण बघू शकता फोडणीच्या शेवया छानपैकी तयार झालेल्या आहेत. हा एक पारंपरिक पदार्थ आहे, याला शेवयाचा उपमा पण म्हणतात किंवा मसाला शेवया म्हणतात किंवा फोडणीच्या शेवया हे सुद्धा म्हणतात. आता ह्या ज्या शेवया घेतल्यात ना मी, या गव्हाच्या शेवया आहेत. तुम्ही रव्याच्या पण घेऊ शकता, पण मैद्याच्या घेऊ नये असं माझं स्वतःचं मत आहे. आता मी तुम्हाला हे सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपला शेवयाचा उपमा किंवा फोडणीच्या शेवया छानपैकी तयार झालेल्या आहेत. गार्निशिंगला मी टमाटा आणि कांदा ठेवलेला आहे, बाजून लिंबू ठेवलं आहे. आता थोडीशी आपण कोथिंबीर बाजूने ठेवून फिरून घेऊयात.
नेहमी नेहमी उपमा पोहे खाऊन जर कंटाळा आला असेल तर आपण एखाद दिवशी ही रेसिपी पण करून पहा. या शेवया गव्हाच्या आहेत, खूप छान लागतात. आपण रव्याच्या पण शेवया घेऊ शकता. तर ह्या शेवया करताना मी ह्याच्यामध्ये फक्त कांदा, टमाटा, गाजर, सिमला मिरची, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण एवढं टाकले. बाकीच्याही तुम्ही जर का भा भाज्या आहेत त्या टाकू शकता, चव चांगली येऊ शकते. आणि असं आहे की लहान मुलांसाठी हा खूप चांगला नाश्ता आहे. आपल्याला जर का माझ्या ह्या फोडणीच्या शेवयाची रेसिपी आवडली असेल तर आपण जरूर करून पहा आणि आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा. आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल तर जरूर सामील व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद. तसं ह्या रेसिपीला मी एक नवीन नाव पण दिलेलं आहे, याला म्हणतात मसाल्याच्या शेवया. आपल्याला जर आवडल्या तर जरूर करून पहा. धन्यवाद.